नमस्कार. ज्येष्ठ नागरिकांची उद्या जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य पदयात्रा. fescom संलग्न सहयोग ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष डॉक्टर हंसराज वैद्य यांनी आज पत्रकार परिषदेत दिलेल्या माहितीनुसार उद्या दिनांक वीस जुलै रोजी कला मंदिर ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य ज्येष्ठ नागरिक पदयात्रा काढण्यात येणार आहे. तरी जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या सहकुटुंबासह या पदयात्रेत सहभागी होण्याचे आवाहन डॉक्टर हंसराज वैद्य यांनी केले आहे. ही पदयात्रा ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या व विविध मागण्यांसाठी काढण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांचे वय हे साठ वर्षेच ग्राह्य धरण्यात यावे, ज्येष्ठ नागरिकांसाठी महिन्याला साडेतीन हजार रुपये मानधन देण्यात यावे, ज्येष्ठ नागरिक हे राष्ट्रीय संपत्ती म्हणून घोषित करण्यात यावे, ज्येष्ठ नागरिकांचा दोन हजार सातचा कायदा, दोन हजार दहाचे अधिनियम, दोन हजार तेराचा कायदा तंतोतंत अंमलात आणावा, ज्येष्ठ नागरिकांचा एकूण लोकसंख्येच्या अठरा टक्के आकडा लक्षात घेता एक महिला व एक पुरुष राज्यसभा व विधान परिषदेत नेतृत्व देण्यात यावे इत्यादी मागण्या या पदयात्रेमध्ये असतील. लाडकी बहीण लाडका भाऊ अशा योजना काढणाऱ्या सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा अशा प्रकारची योजना आणावी, जशी की माझा लाडका बाप, माझी लाडकी माय, माझी लाडकी आजी, माझा लाडका आजोबा. मंत्रिमंडळात असणारे मंत्री बिन बापाचे, बिन माईचे, बिन आजाचे, बिन आजीचे आहेत का? कारण की यांचं लक्ष ज्येष्ठ नागरिकांकडे सोडून माझी लाडकी बहीण, माझा लाडका भाऊ यांच्याकडे आहे, परंतु ज्येष्ठ नागरिकांकडे हे सरकार दुर्लक्ष करत आहे. अशा प्रकारची कडाडून टीका यावेळी डॉक्टर हंसराज वैद्य यांनी केली आहे. ही पदयात्रा सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ नांदेड, वजिराबाद ज्येष्ठ नागरिक संघ नांदेड, ज्येष्ठ नागरिक समन्वय समिती नांदेड जिल्हा यांच्या वतीने काढण्यात येणार आहे.
मी डॉक्टर हंसराज वैद्य, सहयोग ज्येष्ठ नागरिक संघाचा अध्यक्ष, तसेच गिरीश बाराळे हे वजिराबाद ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आणि प्रभाकरराव कुंटुरकर हे नांदेड जिल्हा ज्येष्ठ नागरिक संघ समन्वय समिती, डॉक्टर पुष्पा कोकिळ आणि डॉक्टर लक्ष्मीताई पुरणशेट्टीवार, आम्ही सगळेजण मिळून उद्याला ज्येष्ठ नागरिकांचा एक भव्य असा अशी पदयात्रा काढतोय. पदयात्रा काढण्याचा उद-, आमची ही पदयात्रा कला मंदिर ते नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत राहील. आमच्या हा ही पदयात्रा काढण्याचा उद्देश आमचा असा आहे की शासनाचं लक्ष आमच्याकडे वेधावं, ही त्याच्यातली प्रमुख भूमिका आहे. आणि शासन आम शासनाने आमच्याकडे लक्ष देऊन आमच्या मागण्या त्यांनी मान्य कराव्यात आणि त्या अंमलात आणाव्यात. सगळ्यात पहिल्याची पहिली मागणी आमची अशी आहे की आमचं धोरण जे आहे ज्येष्ठ नागरिकांचं, ते धोरण आणि वयाची मर्यादा जगातच कुठेच नाही ती वयाची मर्यादा ते पासष्ट वर्ष मानू नये, तर साठ वर्षच मानावी.
त्याच्यानंतर आमचं दुसरं असं मागणी अशी आहे की आमचा ज्येष्ठ नागरिकांचं कुटुंब तिथं एक जे एक ते चार ज्येष्ठ नागरिक आहेत आणि एकूण जनसंख्येच्या अठरा टक्के आम्ही असून सुद्धा प्रामाणिकपणे अनुभवी असा आमचा मतदारसमूह असताना सुद्धा आमच्याकडे शासन लक्ष देत नाही. तर म्हणून आम्ही त्यांना अशी विनंती करतो की आमचं वय वर्ष साठ वर्षच ग्राह्य धरा आणि आमच्या मागण्याकडे लक्ष देऊन त्यांनी आमच्या सगळ्याच्या सगळ्या मागण्या मान्य कराव्यात अशी आमची त्यांना विनंती आहे. इतर राज्याप्रमाणे आम्हाला सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे साडेतीन हजार रुपये मानधन देण्यात यावं, तेही गरजवंतांना द्या, सरसकट नका देऊ. माझ्यासारखे डॉक्टर हंसराज वैद्य आणि इतर श्रीमंत डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, प्राचार्य, उद्योगपती किंवा श्रीमंत माणसाला नको, पण गरीब, गरजवंत, दुर्लक्षित, उपेक्षित, वंचित, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विधवा आणि दिव्यांग या लोकांना तुम्ही द्या. वेगळं असं विशेष करून ज्येष्ठ नागरिकासाठी योजना आणा आणि त्या द्या. आता सार शासन काल परवा लाडकी बहीण, लाडका भाऊ ह्या ज्या योजना आणले तशाच पैकी आमच्या ज्येष्ठ नागरिकासाठी विशेष करून माझा लाडका बाप, माझी लाडकी माय, माझा लाडका आजोबा, माझी लाडकी आजी याच्यासाठी तुम्ही काय करणार आहेत की नाही हा विषय आहे. प्र ह्या मंत्रिमंडळात असलेले सगळेच्या सगळे मंत्री का बिन बापाचे, बिन माईचे, बिन आजीचे, बिन आजोबाचे आहेत का? यांना यांच्या यांचं लक्ष कसं इकडं नाही. मूळ मुद्दा कसा आहे की jesht nagarik सोडून देऊन हे बाकीच्या ज्या योजना आणतायत त्यांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी ज्येष्ठ नागरिकाबद्दल विचार करावा आधी आणि मग बाकीचा विचार करावा. सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची असं आमची मागणी अजून एक आहे की आमचा कुठलाही प्रश्न मांडण्यासाठी आमचा एखादा प्रतिनिधी ज्येष्ठ नागरिकापैकी महिला आणि पुरुष एक तर विधान परिषदेवर घ्या नाहीतर राज्यसभेवर घ्या, म्हणजे आमचे प्रश्न मांडता येतील प्रभावीपणे. ही दुसरी आमची महत्त्वाची मागणी आहे.
उद्याची पदयात्रा कशी राहील? उद्याची पदयात्रा कोणत्या स्वरूपात राहील?
पदयात्रा आमची कला मंदिर ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत.
कला मंदिर पासून. किती लोक येतील?
जवळपास माझ्या मताने तर पंधरा ते वीस हजार लोक कमीत कमी ज्येष्ठ नागरिक येतील, महिला पुरुष. याच्यामध्ये महिलाची संख्या लक्षणीय राहील, कारण त्या अतिशय गरीब गरजवंत आमचा ज्येष्ठ नागरिकांचा समूह आहे.